तिकिटाचे पैसे मागितल्याच्या कारणावरून बस वाहकास मारहाण. रिसोड वाशिम मार्गावर हराळ फाट्यावरची घटना. बसमध्ये प्रवास करत असताना वाहकाने तिकिटाचे पैसे मागितल्याच्या कारणावरून एका प्रवाशाने वाहकास मारहाण केल्याची घटना आज दिनांक 13 मे रोजी सकाळी 10:15 वाजता रिसोड वाशिम मार्गावर हराळ फाटा इथे घडली. या प्रकरणी पोलिसांनी विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून आरोपीस अटक केली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रिसोड आगारातील बस वाहक मनोज किसन थोरात यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की आज सकाळी 10 वाजता ते आपले सहकारी चालकला घेऊन रिसोड ते वाशिम बस घेऊन निघाले असता तिकिटाचे पैसे घेत असताना विजय रमेश चतरकर, वयवर्ष 34, राहणार पेनबोरी याकडे आले असता त्यांनी त्यास तिकिटाचे पैसे मागितले व तसेच याच्यासोबत असलेल्या मुलीबद्दल विचारणा केली. सतरकरने मुलीचे वयवर्ष 6 असे सांगितले. यावर थोरात यांनी मुलीचे अर्धे तिकीट लागत असल्याचे बोलले व त्यांनी तिकिटाच्या पैशाची मागणी केली. यावरून विजय चतरकर यांनी पैसे देण्यास नकार दिला व वाहक थोरात सोबत वाद घालून त्यांना डोक्यावर, चेहऱ्यावर, गालावर चापटाने, बुक्क्याने मारहाण केली व तसेच बस अडवून ठेवत बस पुढे कशी नेतो मी बघतो अशी धमकी दिली. या प्रकरणी रिसोड पोलिसांनी कलम 353, 332, 341, 504, 506 नुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर दानडे करत आहेत.